तर हाय, हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही म्हणशाल ही तोंड बांधून कुठं चालली आहे? तर आम्ही चाललो एक ठिकाणी कार्यक्रमाला आणि घरून ना ब्लॉग स्टार्ट करायला जमलंच नाही. तर त्याच्यामुळे मग आता इथे आहे ना पेट्रोल पंपावर आलो आहे पेट्रोल टाकण्यासाठी. तर इथे आहे ना खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण इथूनच ब्लॉग स्टार्ट करू. तर आता आहे ना आम्ही एका पाहुण्याच्या इथं चाललो आहे कार्यक्रमाला आणि तिथून तसंच भाचीच्या इथं पण जायचं आहे, कारण त्यांचा खूप आग्रह आहे की मामी या एका दिवशी तरी आमच्या घरी म्हणून. तर म्हटलं मग शेजारीच आहे तिथं, तर मग म्हटलं तसंच भाचीच्या घरी पण जाणार आहे. तर चला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा आणि बघू. आता आता चाललो आहे आम्ही याला राजधीरवाडीला चाललो आहे. आता तिथं भाचीचं घर आहे, तर मग तिथंच कार्यक्रम पण आहे शेजारी, तर मग ते सगळं पण शेअर करीलच मी. तर चला आता आहे ना पेट्रोल टाकायला गेले मिस्टर. ते बघा किती गर्दी आहे तिकडं. तर आता भरपूर टाईम लागल. तर मग आता इथं श्रेयांश आणि मी बसले आणि हा आहे ना चांदवडचा पेट्रोल पंप आहे, तर इथं आलोय पेट्रोल टाकायला आणि ताईन ते पण येत आहे मागून. तर इथे आहे ना भरपूर गर्दी, त्याच्यामुळे मग टाईमच लागेल बहुतेक आता थोडं 5-10 मिनटं तरी. तर आता पेट्रोल टाकून मग जाणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करू आपण.
मग अशा भाऊ त्याला बसून देता, वांगे तोडायला येता.
मी त्यांना म्हणले होते.
मग दोन कॅरेट कसे विकून जाते ना.
त्यांना मी म्हणले होते ना, ऐकलं नाही. 20 रुपये.
तर इथे ना आम्ही कार्यक्रमाला जायच्या अगोदर इथे चिचबारीला आलो होतो ताईंच्या मामांच्या घरी, कारण ताईंची जी मामी आहे ना तर त्यांना इलेक्ट्रिक शॉक लागला होता, त्यामुळे म्हटलं मग आपण पण भेटून जाऊ. तर मग ताई आम्ही चौघं पण गेलो होतो आणि मग तिथे गेलो, त्यानंतर त्यांना भेटलो, तिथं थोड्या वेळ बसलो आणि त्यानंतर मग कार्यक्रम ज्या ठिकाणी होता तिकडे जायला निघालो. तर त्याच्या अगोदर ना इथं सरबत केला होता त्या मामींनी, तर मग सरबत पिऊन जा म्हणे, कारण पहिल्यांदाच आलं आहे तुम्ही, तर म्हणून मग सरबत वगैरे केला आणि मग सरबत पेलो आणि थोड्या वेळ बसलो आणि लगेच तिथून निघालो होतो.
देऊ असं मी देतो. चहा देऊ.
एक म्हैस आहे, तिला दूध काढून नाही देत. मग हे पोर म्हणे ती देऊन टाकून जाईल. तिची तब्येत बरी का?
आता नावा लागेल का?
तर आहे ना तिथे जावळांचा कार्यक्रम होता. तर मग त्या जावळांचा कार्यक्रम केला आम्ही आणि तिथून निघालो होतो. तर चांदवडमध्ये ना मिस्टरांना एक ठिकाण खूप आवडतं तिथे ज्यूसचं, तर मग तिथे घेऊन गेले होते ज्यूस पिण्यासाठी. तर मग आम्ही तिथे थोडासा ज्यूस पेलो आणि मग घरी यायला निघालो. तिथे ना व्हिडिओ काढायला काही जमलंच नाही, कारण की गर्दी खूप होती, पाहुणे खूप होते आणि त्याच्यामुळं आहे ना जास्त करून मी ना दुसऱ्या ठिकाणी व्हिडिओ काढत नाही, कारण प्रत्येकालाच आवडेल असं नाही. त्याच्यामुळे ना उगाच आपली बेइज्जती करून घेतल्यापेक्षा ना मी जास्त कोणाची व्हिडिओ बाहेर काढत नाही. त्यामुळे तुम्ही पण समजून घ्या की तिथला व्हिडिओ दाखवला नाही किंवा वगैरे असं काहीतरी. त्याच्यामुळे मग मी बाहेर जास्त करून व्हिडिओ काढत नाही.
तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी ना आत्ता मगाशी आलोय आम्ही घरी आणि तिकडे ना जास्त व्हिडिओ काढायला जमलंच नाही मला, कारण की भाचीच्या घरी गेलो होतो आणि तिथे ना भाचीचे सासू सासरे वगैरे म्हणजे त्यांची जॉईंट फॅमिली, त्याच्यामुळं मग तिथे ना मला बरोबर नव्हतं वाटत व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ काढलाच नाही. आणि घरी म्हणजे यायला निघालो आणि खूप पावसाचं वातावरण झालं होतं, त्याच्यामुळं मग मी फोन पर्समध्ये ठेवून दिला होता, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही. तर घरी आलो आहे, आत्ताच येऊन पोचलो आणि तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते इथून खिडकीतून. बघा किती पाऊस चालू आहे आणि सगळीकडे तुम्ही जर बघाल ना तर सगळीकडे पाऊस आहे आज. इथे समोर आहे ना डोंगर दिसत आहे असे, तर आज ते डोंगर सुद्धा दिसून राहिले आणि विजा तर इतक्या कडकडू राहिल्या ते बघा. आणि मी इथून खिडकीतून दाखवते तुम्हाला. हे बघा इथं वावरात सुद्धा कसं पाणी तुंबलंय. तर घरी येऊन आम्हाला आहे ना 5-10 मिनटं झाले आणि ठरवलं तर भरपूर होतं की व्हिडिओ काढील तिथला पण, पण पाहुणे भरपूर होते आणि टाईम म्हणजे पाहुण्यांमध्ये गेलं ना की एकट्या माणसाला समजतच नाही व्हिडिओ काढावं की त्यांच्याशी बोलावं, त्याच्यामुळं. आणि इकडे जास्त ब्लॉगिंग विषय जास्त कोणाला माहीत नाही, त्याच्यामुळे ना व्हिडिओ काढला म्हणजे ना मग ते वेगळंच काहीतरी समजतात, त्याच्यामुळं मग मी जास्त आहे ना बाहेर दुसरीकडे ना व्हिडिओ काढणं थोडंसं टाळते, कारण की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. त्याच्यामुळं थोड्या थोड्या क्लिपा घेतल्या आहेत, त्याच मी या अगोदर दाखवल्या आहे तेवढ्याच आहे. तर हात काढ खुशी घे आपटल ते. तर म्हटलं आता घरी आल्यावर दाखव तुम्हाला. आमच्याकडे इतका पाऊस चालू आहे, तुमच्याकडे चालू आहे का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि विजा कडकडू राहिला, त्याचा आवाज येतच असेल तुम्हाला. आणि पाऊस आला म्हणजे लाईट लगेच जाते ती, तर मग लाईट आता कधीची गेलीच आहे. तर मग त्याच्यामुळं आता आहे ना जेव्हा लाईट येईल त्याच्यानंतरच मी व्हिडिओ काढेल, कारण की फोन चार्जिंग राहायला पाहिजे, कारण ते लाईटीचा काही भरोसा नाही आहे, लाईट कधी येईल कधी नाही. त्याच्यामुळं मग आता लाईट जेव्हा येईल तेव्हाच मी व्हिडिओ काढेल आता डायरेक्ट.